अहंकारी स्वार्थी मतलबी स्त्रीची अठरा लक्षणे जे तुम्हाला बर्बाद करतील नंबर एक ज्या स्त्रीला रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रीच्या संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही नंबर दोन जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्या स्त्रीमुळे त्या नवऱ्याची कधीही प्रगती होत नाही नंबर तीन जी स्त्री घरातील म्हणजे सासरमधील वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही नंबर चार ज्या स्त्रीला पैसा गोळा करण्याची सवय असते तिला जास्त संपत्तीची हवा असते ती स्त्री मूर्खासारखी वागून संसार योग्य पद्धतीने करत नाही नंबर पाच जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे ऐकून आपल्या सासू सासऱ्यांचा अपमान करते त्याच्याशी भांडते नंबर सहा जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषांशी संबंध ठेवते ती स्त्री निव्वळ मूर्ख असते नंबर सात जी स्त्री पतीचे म्हणणे कधीही ऐकून घेत नाही त्याच्या प्रत्येक विचाराला विरोध करते त्याच्याशी वाद घालते अशी स्त्री संसार सुखी करू शकत नाही नंबर आठ जी स्त्री आपल्या सासरच्या घरातून महागड्या वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही नंबर नऊ जी स्त्री सासरमध्ये जबाबदाऱ्या पार न पाडता सतत माहेरी जाणे आईवडिलांकडे जास्त लक्ष देणे हे संसारातील अडथळा होऊ शकते नंबर दहा जी स्त्री आपल्या पतीचा अजिबातच आदर करत नाही ती स्त्री फक्त स्वार्थीच असते नंबर अकरा जी स्त्री कौटुंबिक वातावरण जुळून घेऊ शकत नाही आणि सतत दुःखी राहते नंबर बारा जी स्त्री सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते सासरच्या लोकांच्या निंदा माहेरच्या लोकांसोबत करते सतत सासरच्या लोकांना नाव ठेवल्यामुळे सासरमध्ये कधीही सुख निर्माण होत नाही नंबर तेरा जी स्त्री नवऱ्याचा सासरच्या माणसांचा बाहेरच्या लोकांसमोर सतत अपमान करत असते ती स्त्री नंबर चौदा जी स्त्री घरातील कामे सोडून शेजारी पाजारी सतत जाऊन बसते ती स्त्री घरामध्ये प्रगती करू शकत नाही नंबर पंधरा ज्या स्त्रीला प्रमाणापेक्षा बाहेर मेकअप करण्याची सवय असते ती स्त्री मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये खूप खर्च करते त्यामुळे नवऱ्याच्या आर्थिक परिस्थिती सुधारणा ना होत नाही नंबर सोळा जी स्त्री घरात स्वयंपाक बनवायला सतत कंटाळते व सतत बाहेर जेवायला जाणे किंवा बाहेरचे जीवन मागवणे व ते खाणे मुलांना वाढणे पतीला वाढणे त्यामुळे आर्थिक टंचाई निर्माण होते नंबर सतरा नवऱ्याची कमाई थोडी असताना घरात मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या की त्यावरून भांडण करते अशी स्त्री स्वार्थी, स्वार्थी मतलबी आणि मूर्खसुद्धा असते नंबर अठरा ज्या स्त्रिया फक्त रागीट असतात तापट असतात त्यांना फक्त नको त्या गोष्टीवरून भांडण काढणे माहीत असते अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात ना नवऱ्याचा सासू सासऱ्यांचा ना संसाराचा त्यामुळेच ही लक्षणे ज्या स्त्रीमध्ये असतील त्या स्त्रीच्या सासरमध्ये तिला कधीही सुख मिळणार नाही आणि तिचा संसारसुद्धा सुखी होणार नाही त्यामुळे अशा स्त्रियांपासून तुम्ही सावध राहायलाच पाहिजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि मराठी सोशल स्पीच या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद